नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या नुकसान भरपाईचे एकूण चारशे नऊ कोटी रुपये अजूनही शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहेत. आता याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हे चारशे नऊ कोटी रुपये जे आहेत ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. परंतु या नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे जे चारशे नऊ कोटी रुपये बाकी आहेत हे कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कशा प्रकारे जमा करण्यात येणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र असणार आहेत, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर सरकारने याच्यामध्ये काही नवीन आणि अटी आणि नियम टाकलेले आहेत का, कोणते नवीन कागदपत्र करायला सांगितले आहेत का? जर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला तर या योजनेपासून, या पैशांपासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात.
राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी एकूण तीन हजार आठशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत तीन हजार चारशे अडतीस कोटी रुपये जमा करण्यात आले. अजून चारशे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. राज्य सरकारने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये एकूण चार ट्रिगर्समधून विमा भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग यावर आधारित भरपाई शेतकऱ्यांना मिळत आहे. राज्याने आपला पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे. खरीप हंगामात नुकसान झालेल्या अस्सी लाख चौपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मंजूर झाली आहे. या शेतकऱ्यांना एकूण तीन हजार आठशे सत्तेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यापैकी त्र्याहत्तर कोटी त्रेपन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार चारशे अडतीस कोटी रुपये जमा झाले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून छप्पन्न लाख बावन्न हजार शेतकऱ्यांना दोन हजार आठशे चाळीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी छप्पन्न लाख तेरा हजार शेतकऱ्यांना दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये विमा भरपाई देण्यात आली. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून एकोणावीस लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना सातशे बारा कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी अठरा लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात सातशे सात कोटी रुपये जमा करण्यात आले. काढणी पश्चात नुकसान भरपाई दोन लाख अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना मंजूर कर झाली असून त्याचे दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये मिळणार आहेत. त्यापैकी एकवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणावीस कोटी रुपये जमा करण्यात आले. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई एक लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मंजूर झाली. या शेतकऱ्यांच्या खात्यात सात कोटी रुपये जमा करण्यात आले. शेतकऱ्यांना आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून तीन हजार तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपये मिळाले. अजून या ट्रिगरमधील एकशे एकसष्ट कोटी रुपये मिळाले बाकी आहे. तर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई राज्याने आपला एक हजार पंधरा कोटी रुपयांचा दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहेत. राज्याने हप्ता दिल्यानंतर दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.